मुलगी असो वा मुलगा असो, श्रीमंत असो वा गरीब असो, ये आई, मला शाळेला जायचं हाय, नाही अडाणी राहायचं बाय. मला शाळेला जायचं हाय, नाही अडाणी राहायचं बाय. शेणाच्या गवऱ्या त्या थापणार कोण, शेतात राबून दमणार कोण? असं हे काम बाई नको मला, मला पायलट बनायचं हाय, नाही अडाणी राहायचं बाय. मला शाळेला जायचं हाय, नाही अडाणी राहायचं बाय. बंड्याची मावशी शिकेल आहे, पेशान बाई ती वकील आहे. खाड खाड बोलते इंग्लिशमध्ये, अहो खाड खाड बोलते इंग्लिशमध्ये. हे नारी जातीचं भूषण हाय, नाही अडाणी राहायचं बाय. मला शाळेला जायचं हाय, नाही अडाणी राहायचं बाय. चूल आणि मूल गेल्या जुन्या प्रथा, कम्प्युटर आलं बाई तुझ्या हातात. डॉक्टर झाले कोणी झाले शिक्षिका, उपकार ज्योतिबा फुल्यांचे हाय, नाही अडाणी राहायचं बाय. मला शाळेला जायचं हाय, नाही अडाणी राहायचं बाय. अगं म्हणून मी सांगते काकू तुला, एकदा वचन बाई दे ग मला, नको राहूस अडाणी ग. हे चंद्रकांताला सांगायचं हाय, नाही अडाणी राहायचं बाय. मला शाळेला जायचं हाय, नाही अडाणी राहायचं बाय. मला शाळेला जायचं हाय, नाही अडाणी राहायचं बाय. धन्यवाद.